नमस्कार, रिअल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पुरोगामी महाराष्ट्रात राहतो. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज यांचा विचार आणि वारसा या महाराष्ट्राला लाभलेला आहे. त्यांचा सर्व समभावाचा विचार आपण आज आत्मसात केला पाहिजे. माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणे आणि धर्माधर्मामध्ये भेद निर्माण करणे हा विचार आपल्या महाराष्ट्राचा नाही, आपलासुद्धा नाही. म्हणून सर्वांनी एकमेकांसोबत आपुलकीने, आनंदाने राहावे. आपल्या मतांवर राजकीय पुढारी आपल्या स्वार्थासाठी आपल्यामध्ये भांडणे लावण्याचा प्रयत्न करतात, त्यांना बळी पडू नका. जातीय सलोखा आणि सामाजिक सलोखा ही राखणे आज प्रत्येकाचेच कर्तव्य आहे. अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नका. चला तर मग पुन्हा महाराष्ट्र विचाराचा घडूया, संकल्प करूया, सर्व धर्मांचा आदर करूया, पुरोगामी महाराष्ट्र घडवूया. धन्यवाद.